नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आता आपण पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात आपल्या हक्काचं चॅनल योगेश्वरी दर्शन.
महाराष्ट्रातील शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेल्या श्री योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव सुरू असून या मार्गशीर्ष महोत्सवात पाच हजार आराध महिला आपला नवस फेडण्यासाठी बसल्या असून या महिलांसाठी श्री योगेश्वरी विश्वस्त मंडळाच्या वतीने चांगल्या सुविधा देण्यात येत आहेत. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचाल सुरू असून यात भजनी मंडळाबरोबर प्रवचन कीर्तन होत आहेत.
कुलूप, सोळा लॅचचं कुलूप काय काय लावतो आम्ही, लावतो ना का? संपत्ती वाढली, पैसा वाढला, सोनं वाढलं, तसंच या सत्राजिताजवळ सोनं वाढलं. मग आता त्याला सिक्युरिटी लागली, झेड सिक्युरिटी, एक्स सिक्युरिटी सगळं लागतं ना, आमच्या संत्र्या मंत्र्यांना लागतं तसंच अगदी. असं तो आपल्या त्या मण्याला जतन करून ठेवत होता आणि त्याचं रक्षण करत होता. नित्य नित्यतया रत्नाचे जतन सत्राजित तो करी तयाच्या गर्वाने वावरी तयाच्या गर्वाने वावरी. मृगये जाता अनुजतयाचा कंठी धारण करी पातला घोरवना माझारी पातला घोरवना माझारी पातला घोरवना माझारी. त्या रत्नाचं जतन सत्राजितांनी खूप चांगलं करायला सुरुवात केली. एक कडेकोट, दोन कडेकोट, काही कुलपाट ठेवायला लागला. पण एके दिवशी त्याचा छोटा
यावर्षी अतिशय चांगल्या गोष्टींना प्राधान्य दिले असून अक्षय डान्स अकॅडमीच्या वतीने सुंदर नृत्याचे सादरीकरण लहान मुलांबरोबर अक्षय यादव व विविध कलाकारांनी आपल्या कला सादर केल्या. यावेळी उपस्थित असलेल्या कलाकारांनीही आनंद व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाचे गणेश मामा काळे यांनी सूत्रसंचालन केले.
सगळेजण बरे आहेत का? बरे आहात का म्हटलं? चला, आता कसं वाटतं की नाही बरं आपल्या माणसांमध्ये आल्यासारखं खरं तर खूप छान वाटतंय. आज खूप वर्षापासून माझी इच्छा होती की देवीच्या चरणामध्ये कुठेतरी माझी सेवा करावी माझ्याकडनं, आणि आज मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की तुमच्यासारख्या छान अ, एवढ्या अ, मायाळू आणि अ, जीवापाड प्रेम करणाऱ्या ऑडियन्स पुढे आज मला परफॉर्म करण्याची संधी भेटली, त्यामुळे मी अक्षय डान्स अकॅडमीसोबतच संपूर्ण मॅनेजमेंट टीमचा खूप खूप आभारी आहे. माझं नाव किरण कोरे आहे. तसा मी अ, अ, मुलगा असूनही बरेच वर्ष झालं लावणी करतोय, पण मला अ, आज इकडे येऊन परफॉर्म करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. एवढं जास्त ऑडियन्स असेल असं मी एक्सपेक्ट केलं नव्हतं खरं तर. तर खूप भारी वाटतं आणि आज आम्हाला आमच्या मदतीसाठी अम्मू आलेला आहे. अम्मू, thank you.
श्री योगेश्वरी विश्वस्त मंडळाच्या वतीने या आराध बसलेल्या महिलांना दररोज आंघोळीसाठी गरम पाणी, स्वच्छ शौचालय, परिसर स्वच्छ, दोन वेळा चहा, फराळ व जेवण दिले जात असल्याने आराध महिला आनंदी आहेत.
छाया सोपान भालेकर. दरवर्षी मी इथं होम सिक्युरिटीची नोकरी करते, रोज मोलमजुरी करून खाते. पण हे कसं आहे, सगळं व्यवस्थित आहे. आज आज आतापर्यंत वीस वर्षापासून दे देवीचं स सहकार्य करतात. आम्ही पालखीला येतात, जेवण फिवण वगैरे छान आहे. जोगामाईचं आपल्यावर संरक्षण आहे, चांगली आहे, कृपा आहे जोगामाईचे. क- को जेवाय हे सगळी व्यवस्था आहे, चहा पाणी सगळं भरपूर छान आहे.
माझं गाव नागदरा आहे. नागदरा तीस वर्षापासून बसते. तेवढी व्यवस्था नव्हती, आता यावर्षी चांगली व्यवस्था आहे. खाण्यापिण्याची सोय आहे, आनंदी आनंद आहे. हां, आणि लेकरं बाळा जेवण हे वेळेच्या वेळेला आहे. अं, संपूर्ण चांगलं आहे. य योगेश्वरीची कृपा आहे, आनंदी आनंद आहे. पालखीला रोज असताव. चांगली व्यवस्था केली, चांगली केली. हा, चांगलं चांगलं झालं. पालखीच्या मागच असताव, आनंदी आनंद आहे.
गेल्या अनेक वर्षाची परंपरा या यात्रेची असून महाराष्ट्रातून आराध महिला गेल्या अनेक वर्षापासून बसतात. यावर्षी श्री योगेश्वरी विश्वस्त मंडळाने केलेल्या आयोजनाबद्दल आराध महिलांनी कमिटीचे आभार मानले आहेत.
लिंबाबाई प्रल्हाद कांबळे, राहणार अंबाजोगाई. सगळे आनंदात आहे, सगळं आनंदात केलं घरदार, लेकरं बाळ सगळे सुखात आहेत. मी पंचवीस वर्षापासून बसते, सगळं आनंदात. पण ह्या वर्षी जास्तच आनंदात आहे. सकाळी चहा, दुपारी ब- फराळ शाबू, नंतर जेवायला, पुन्हा संध्याकाळी जेवायला फराळ, चहा सकाळी, पुन्हा रात्री चहा. सगळं आनंदात, सगळे स्वच्छता, सगळे कर्मचारी आनंदात, सगळे कर बाया पुरी सगळे आनंदात. भांडण नाही, तंडण नाही, काय नाही, आनंद आनंद आहेत. चांगली व्यवस्था केली, सगळं आनंदात ठेवलं. जेवण कमिटीनं चांगलं दिलं, आनंदात दिलं, सगळं चांगलं भरपूर दिलं, काही कमी केलं नाही.
पंधरा डिसेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजता होम हवनाला सुरुवात होऊन दुपारी साडेबारा वाजता पूर्णाहुती पडणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी साडेपाच वाजता श्री योगेश्वरी देवीची पालखी मिरवणूक सर्व गावातून निघणार आहे.
यावर्षी अतिशय सुंदर नियोजन केल्याने सर्वत्र भाविक भक्त आनंदी असल्याचे चित्र दिसून येत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.